badlapur मध्ये तब्बल वीस लाख लिटरच्या जलकुंभाचं आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या जलकुंभामुळे कात्रप परिसरातील पाण्याची समस्या कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. कात्रप आणि आसपासच्या परिसरात भेडसावत असलेली पाण्याची समस्या लक्षात घेत नगरोत्थान महाभियान योजनेतून हा जलकुंभ उभारण्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली होती. यासाठी आमदार किसन कथोरे यांनी मोठा पाठपुरावा केला होता. यानंतर अवघ्या वर्षभरातच तब्बल बावीस मीटर उंच आणि वीस लाख लिटर पाण्याची क्षमता असलेला हा जलकुंभ उभारण्यात आला आणि त्याचं लोकार्पणही करण्यात आलं. ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या झळा बसू लागलेल्या असतानाच या जलकुंभाचं लोकार्पण झाल्यामुळे आता कात्रप परिसरातील रहिवाशांना मुबलक पाणी मिळणार असून या भागातील पाण्याची समस्याही कायमस्वरूपी मार्गी लागली आहे.
कात्रप परिसर हा नव्याने वाढलेला जो परिसर आहे, या सर्वच बिल्डिंगना खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा होता. या विभागाच्या नगरसेविका आमच्या प्रमिलाताई पाटील आणि या भागातल्या सगळ्या वार्डांच्यातल्या कार्यकर्त्यांची, नागरिकांची खूप मोठी पाण्याची समस्या होती. त्याचा पाठपुरावा केल्यानंतर या जलकुंभाचं सगळ्यात अगोदर बदल badlapur ला लोकार्पण करण्याचा रामनवमीच्या मुहूर्तावर आज वीस लाख लिटर पाणी कात्रप परिसराला दिलं जातोय. निश्चितपणे नागरिकांना मोकळ्यापणाने पाण्याचा वापर करायला आज सुरुवात होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.